एक काळ होता जेव्हा शिवाजी महाराजांना विरोध करणारी माणसं होती. तुम्हा आम्हाला विरोध होता यात काही गैर नाही हो. शिवाजी महाराजांना विरोध झालाय, तुम्ही आम्ही कोण आहोत? पण ज्या शिवाजी महाराजांना विरोध करणारी माणसं त्या काळात होती ती माणसं कालांतराने शिवाजी महाराजांच्या बाजून लढलीच ना. पण ती लढली कारण तो राजा तसा जाणता होता. त्या राजाला प्रजेचं दुःख समजत होतं. कसं समजत होतं बघा, लायाजी पाटील नावाचा एक सामान्य सेनानी होता, सामान्य शिपाई होता. त्याला जबाबदारी एवढीच होती. बघा, जंजिऱ्यावरती खूप प्रयत्न केले गेले आपल्या मराठ्यांकडून जंजिरा जिंकण्याचे, पण सिद्दीच्या ताब्यात असलेला जंजिरा हा कधी जिंकू शकला नाही marathi. ही आपल्यासाठी खूप खंत आहे, आपण कधी जंजिरा जिंकलो शक जिंकू शकलो नाही. तर जंजिरा जिंकण्याची एकदा मोहीम आखली गेली. ती मोहीम आखण्याचं असं ठरलं की जंजिराच्या बाजूने पाणी आहे, म्हणजे खंदक आहे, आणि त्याच्यानंतर जमीन आहे. म्हणजे जंजिऱ्यावरती चढून जायचं असेल तर दरवाजातून चढून जाता येत नाही, त्याला शिड्या लावाव्या लागतात, शिड्या. आणि मग पाच पन्नास शिड्या लावून एका रात्रीमध्ये, अंधार रात्रीमध्ये शिवाजी महाराजांचे मावळे वर जातील आणि जंजिरा फोडतील, तिथल्या सिद्ध्यांना मारतील आणि जंजिरा ताब्यात घेतील अशी बातमी ठरली. मोहीम आखली गेली. लायाजी पाटील नावाच्या एका कोळ्याला हे काम दिले गेलं की तू काय करायचंयस, आदल्या रात्री होडीतून तिथं जायचंयस, आवाज न करता तिथं पोचायचंयस आणि त्या पाच पन्नास शिड्या तू किल्ल्याच्या भोवतीने लावायच्यास. सबंध किल्ल्याच्या भोवतीने त्या पाच पन्नास शिड्या लावल्या की काही वेळामध्ये मावळे येतील, शिड्यांवरती चढतील, गड जिंकतील आणि अर्ध्या तासामध्ये आपली लढाई संपूर्ण आपण माघारी जायचं. लायाजी पाटील आला, शिड्या घेतल्या, शिड्या लावल्या आणि अर्धा तास झाला वाट पाहिली की कोणीच मावळा आला नाही. एक तास झाला, एकही मावळा आला नाही. दोन तास पाहिले, एकही मावळा तिथं आला नाही. लायाजी पाटलाला चिंता वाटायला लागली, का असं झालं, मोहीम रद्द झाली आहे की काय? बरं रद्द झाली तर आपल्याला कळलं कसं नाही? लायाजी पाटलानं काय करायला हवं होतं? लायाजी पाटील तसा तिथं उभा राहिला, शेवटच्या श्वासापर्यंत उभा राहिला, उजेडत नाही तोपर्यंत उभा राहिला. पण ज्या क्षणी सूर्य माथ्यावरती यायला लागला त्यावेळी लायाजी पाटलानं डोकं लावलं, सगळ्या शिड्या काढल्या, होडीमध्ये बसला, निघून आला. ही बातमी शिवाजीराजांना समजली की जंजिराची मोहीम फते नाही झाली, जंजिराची मोहीम अयशस्वी ठरली. महाराजांनी लायाजी पाटलाला बोलावून धाडलं. लायाजी पाटील घाबरला होता, आपल्याकडून चूक तर झाली नाही ना, आपण चुकीच्या शिड्या लावल्या नव्हत्या ना, काही चूक झाली असेल तरी माझ्याकडून नाही झाली आहे ना, ही काळजी त्या लायाजी पाटलाला होती. पण शिवाजी महाराजांनी त्याचा कड देऊन सन्मान केला. सगळ्या दरबारामध्ये शिवाजी महाराजांनी लायाजी पाटलाला सन्मान केला. शिवाजी महाराजांनी विचारलं, लायाजी पाटील इतकी बुद्धी तुम्हाला सुचली कशी? लायाजी पाटलांनी विचारलं, मी नेमकं केलंय तरी काय मला तेवढं तरी सांगा मला. हा सन्मान, हा मान मराठा, ही पालखी काय आहे माझ्यासाठी, मी काय केलंय? माझ्यामुळे यशस्वी ठरली मोहीम, माझ्यामुळे हरलो आपण, जंजिरा ताब्यात येता येता राहिलाय महाराज माझ्यामुळं, मला हा मान सन्मान का? त्यावेळी शिवाजी महाराजांना म्हणतात की लायाजी पाटील, तुम्ही शेवटच्या श्वासापर्यंत थांबला, शिड्या लावून आला, पण जेव्हा तुम्हाला समजलं की मोहीम फत्ते नाही होणार आहे, मावळे येणार नाही आहेत, जेव्हा तुम्ही तिथून पळून येणार होतात तेव्हा तुम्ही एकटे नाही आलात, तेव्हा तुम्ही त्या शिड्या काढल्यात आणि मग पळून आलात. यांना झालं असं की पुढच्या वेळी आपण ही शिड्यांची मोहीम पुन्हा एकदा करू शकतो, कारण सिद्धीला अजूनही माहीत नाहीये की marathi शिड्यांच्या माध्यमातून चढणार होते. इतकं प्रचंड डोकं shivaji maharaj इतका बारीक सारीक विचार आपल्या मावळ्यांसाठी करतायत बघा, किती लहान सहान विचार करतायत बघा.
shivaji महाराजांची पत्र आहेत, आज्ञापत्र मावळ्यांना, की जर तुम्ही कुठे मोहिमेला गेलात आणि जर तुम्ही एखाद्या शेतामध्ये थांबणार असाल तर त्या शेतामध्ये तुम्ही रात्रीची आग विझ आग पेटवायची नाही, कारण तागीतल्या एखाद्या ठिणगीमुळे एखाद्या शेतकऱ्याची अख्खी मेहनत वाया जाऊ शकते. जर तुम्ही एखाद्या मोहिमेला गेलात, तुमच्याकडे अन्नधान्य संपलं, तुम्हाला ते पाहिजे, तर कुणावरती दादागिरी करून मिळवायचं नाही किंवा कोणाच्या शेतामधला एखादा ऊसही तोडायचा नाही, एखादं धान्य सहज उचलायचं नाही, त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला द्यायचा आणि मग धान्य घ्यायचं. इतका लहान सहान विचार करणारा राजा तुमच्या आमच्या मातीमध्ये होऊन गेला, पण या राजाची आज मात्र आमच्यापैकी कोणालाच किंमत राहिलेली पाहायला मिळत नाही.